हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? असेच राहा. तर मी Ashwini तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे झणझणीत असा कोंबडी रस्सा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रथम आहे आपल्याला कांदे घ्यायचे आहेत आणि तुमच्याकडे चूल असेल तर चुलीवर भाजू शकता किंवा गॅसवर अशी जाळी ठेवून तुम्ही भाजू शकता कांदे आणि टोमॅटो. तुम्ही टोमॅटो स्किपही करू शकता आवडत नसेल तर. इथे मी खिसलेलं खोबरं होतं माझ्याकडे, तर ते मी थोडंसं भाजून घेतलं एका कढईमध्ये आणि त्याचनंतर डाळ्याही भाजून घेतल्या आहेत. डाळ्या भाजण्याचं कारण हे की ग्रेव्ही छान येते आपल्या रश्श्याला त्याच्यामुळे. आणि आता हे चिकन आहे ते स्वच्छ धुवून घेतलं आहे तीन चार पाण्याने. थोडंसं कोमट पाणी करायचं आहे आपल्याला आणि त्यात मी हळद आणि मीठ, तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार वापरू शकता. तर आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पंधरा मिनटं चांगलं मॅग्नेट करून ठेवायचं आहे, म्हणजे साईडला करून ठेवायचं आहे मिक्स करून चांगलं. जर तुम्हाला लगेच करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. तर झाकून ठेवायचं आहे. इथे मी एक किलो चिकन घेतलं आहे. फोडणी द्यायसाठी मी इथे तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि जिरं जिरं चांगलं चेचून घेते आणि ते आपण फोडणी घालणार आहोत आळणी रश्श्याला. आणि इथे आपण जो वाटण करणार आहे कोंबडी रश्श्याला काळं, तर ते इथे मी त्याचं तयारी करून घेते. एका मिक्सरमध्ये इथे बघा मी लसूण आणि आलं घेतलं आहे, भाजलेले कांदे घेतलेले आहेत आणि हे बघा भाजलेला डाळ्या आणि खोबरंही घेतलेलं आहे. सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायचं यात. आणि इथे मी हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातली आहे. याच्यात लाल तिखट आणि गरम मसाला वगैरे खडे मसाले आपण काहीही घातलेले नाही आहेत. फक्त टोमॅटो, कांदा आणि खोबरं हे डाळ्या वगैरे हे घातलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि आता चिकनला फोडणी देऊन घेऊया. दोन चमचे आपल्याला ऑइल घालायचं आहे. जितकं तुम्हाला ऑइल घालायचं असेल तितकं तुम्ही घालू शकता. तर इथे दोन चमचे आल ऑइल घातल्यानंतर चांगलं आपल्याला ते गरम करू दे घेऊन करायचं आहे. आणि इथे मी बघा जे लसूण आणि जिरेचं जे चेचलेलं होतं फोडणीसाठी ते मिश्रण मी इथे टाक टाकत आहे. त्यानंतर हलवल्यानंतर आपल्याला लगेचच चिकन यात ॲड करायचं आहे, कारण जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, नाहीतर ते करपेल. तर हे बघा असं तुम्ही चिकन ॲड करायचं आहे. वरतून झाकण मी यासाठी लावते की जी वाफ असते ती बाहेर उडू नये आणि किचन वगैरे घाण होऊ नये त्यासाठी, आणि आतल्या चिकनात चिकनला चांगली वाफ मिळावी म्हणून त्यासाठी मी चिकन टाकल्यावर लगेचच झाकण टाकत आहे. तर इथे बघा चांगलं आपण चिकनला वाफ देऊन घेतल्यानंतर आता ह्या तेलामध्ये चांगलं आपल्याला चिकन परतवून घ्यायचं आहे छान, म्हणजे जोपर्यंत आपल्याला ह्या चिकन चिकनचं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला तेलात चांगलं परतवून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे आपण हळू गॅस करायचा आहे आणि परात ठेवायची आहे वरतून. आधी चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे चिकनला आणि मग यात आपण ताट किंवा परात ठेवू शकतो. खोल भांडं ठेवायचं आहे म्हणजे आपल्याला यात पाणीही ॲड करता येईल. इथे बघा मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. गॅस हळूच ठेवायचा आहे. तर इथे बघा हे पाणी गरम झाल्यानंतर तेच पाणी आपल्याला चिकनमध्ये ॲड करायचं आहे. ही प्रोसेस आपण दोन ते तीन वेळा करायची आहे चिकन शिजेपर्यंत, म्हणजे परात ठेवायचं आणि त्यावर पाणी ओतायचं. जर तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचं असेल तर तुम्ही शिजवू शकता, पण ह्या प्रकारे तुम्ही शिजवलं ना तर चिकनची टेस्ट अजूनच वाढते. म्हणजे जे चिकनचं पाणी आहे ना ते चिकनला एकदम ऑब्झर्व करून त्याची चव हे टिकवून ठेवतं. त्यामुळे अशा प्रकारे केलं ना तर जास्त टेस्टी लागतं. तर चांगलं हलवून घेतलं आहे मी आणि परत इथे परात ठेवून परत पाणी ॲड केलेलं आहे. तर इथे बघा जे आधीचं पाणी आहे ते मी याच्यात ॲड केलं आहे आणि परत मी परत परत याच्यावर परत ठेवलेली आहे आणि परत त्याच्यावर पाणी टाकलेलं आहे. तर इथे बघा मसाल्यामध्ये इथे मी गरम मसाला घेतला आहे, लाल चटणी घेतली आहे आणि इथे घरगुती जो मसाला आहे तो घेतला आहे. याच्यामध्ये सगळं असतं, खडे मसाले वगैरे सगळे ॲड केलेलं आहे. तुमच्याकडे मसाला नसेल तर तुम्ही फक्त लाल तिखट आणि चिकन मसाला घेऊ शकता. आणि आपल्याला मीठ आहे ते आवडीनुसार टाकायचं आहे. ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे आळणी रश्श्यामध्ये, त्यामुळे जास्त तुम्हाला आवडीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. तर इथे मी आता रस्सा भाजीची तयारी करते आहे. इथे दोन चमचा ऑइल टाकलेला आहे कढाईमध्ये आणि चांगलं तेल गरम झाल्यावर, म्हणजे गरम नाही होऊ द्यायचं आहे सॉरी जास्त, लगेच आपल्याला हे जे मसाले होते ते आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहे. हे बघा थोडंसंच बा बारीक गॅस करायचा आहे. थोडेसे मसाले परतल्यानंतर आपल्याला लगेचच हे वाटण टाकायचं आहे. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, नाहीतर जो तो मसाला असेल ना तो तो जळेल, तिखट लाल तिखट वगैरे. तर हे बघा थोडंसंच तेल गरम करून आपल्याला त्यात मसाले टाकल्यावर हे वाटप का टाकायचं आणि गॅस फुल करायचं आहे आणि छान असं हे वाटण भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि शक्यतो आपण भाजींमध्ये गरम पाणीच ॲड केलं पाहिजे, म्हणजे चव जास्त येते भाजीला, नाहीतर थंड पाणी टाकलं ना तर ते सगळं मसाल्याची चव निघून जाते. तर इथे बघा सगळं मी इथे व्यवस्थित प्रकारे भाजून घेतलं आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला होता ना त्यातही थोडंसं पाणी टाकून परत यात मी ॲड केलेला आहे आणि परत एकदा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. खालून चांगला खालून लटकणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे मसाल्याला, कारण काय होतं आपण एकदा मसाला टाकतो आणि गॅस फुल ठेवतो ना त्याच्यामुळे मसाला खाली करपू शकतो. तर याची ही काळजी घ्यायची तुम्ही, मसाला करपणार नाही याची. तर हे बघा अशा पद्धतीने सर्व प्रकारे सर्व बाजूने तुम्ही मसाला चांगला हलवून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. आणि बघा हे जे चिकनचं स्टॉक होतं ना, अळणं पाणी, ते आता याच्यामध्ये याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर बघा असं आपल्याला ॲड करायचं आहे पाणी. तुम्ही आधी चिकनाचे चिकनचे पीसही टाकू शकता, पण इथे मी सुक्कं चिकन केलेलं होतं. सुक्कं चिकनमध्ये आपल्याला फक्त पीसच टाकायचे आहेत मसाल्याला. तर इथे मी आता हे रस्सा बनवते आहे. तर सर्व बाजूने बघा हा मसाला जो चिपकला होता तो मी याच्यात टाकणार आहे. आता भाजीला आपला चांगली उकळू उकळी फुटून द्यायची आहे. तर इथे बघा चांगली उकळी फुटलेली आहे आणि भाज्या भाजीलाही एकदम असा तर्री आलेली आहे. तर साईडला मी अळणं चिकन काढून ठेवलेलं आहे आणि मसाल्याचंही केलं होतं मी. तर चला मंडळी, आता आपलं चिकन रेडी झालेलं आहे. तर झणझणीत असं कोंबडी रस्सा मसाला म्हणजे कोंबडी रस्सा हा झालेला आहे. तर इथे बघू शकता किती छान दिसतोय आणि एकदम टेस्टीही गरम गरम तयार केला आहे. तर चला ताट वाढते मंडळी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि गोंधळी मटणाचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तोही जरूर बघा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी रहा. Okay, bye.